प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
महाराष्ट्रात महार वतनी जमीन मुक्ती लढा उभा करणार महेशकुमार कांबळे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी म्हणजेच 1930 सालापासून महाराष्ट्रातील संस्थानिकांनी मुंबई हलके गावनोकर कायद्यानुसार महार मांग जातींना महार वतन जमिनी लाखो हेक्टर दिल्या. त्यानंतर भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सन 1959 साली महाराष्ट्र सरकारने मुंबई हलके गावनोकर कायदा रद्द केला व त्यानंतर सातबारा उतार्यावर समस्त महार समाज, समस्त मांग समाज अशा नोंदणी मालक सदरी होत्या. 1959 नंतर महाराष्ट्र सरकारने सातबाऱ्यावरील समस्त महार समाज अशा नोंदी 6 पट पैसे भरून घेऊन जुनी शर्त कमी करून व 3 पट पैसे भरून घेऊन नवीन शर्तनुसार रिग्रेंट काढून महार व मांग समाजातील जे मूळ वतनदार होते त्यांची नावे सातबाऱ्यावर मालक सदरी नोंद करून त्यांना देण्यात आल्या. पण महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाचे 6 विभाग आहेत, म्हणजेच 6 विभागीय आयुक्त कार्यरत आहेत. त्यामुळे 1972च्या दुष्काळानंतर महार व मांग समाजातील वतनदारांनी परिस्थिती हालाकीची बनल्यामुळे व उदरनिर्वाहासाठी या महारवतनी जमिनी तुटपुंज किमतीमध्ये धनदांडग्या लोकांना दिल्या व काही ठिकाणी दादागिरीने जमीन बळकावल्या आहेत. त्यामुळे सन 1980 नंतर ज्या महारवतनी जमिनी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील धनदांडग्या व प्रस्थापितांनी दादागिरी करून व गरीब परिस्थितीचा फायदा घेऊन बळकावल्या आहेत त्यांची 1980 ते आजपर्यंतची खरेदी विक्री प्रकरणांची चौकशी व्हावी.
तसेच यातल्या बऱ्याचशा स्थानिक धनदांडग्या प्रस्थापितांनी धमकावून सह्या खोट्या मारून सुद्धा अशा जमिनी, महारवतनी जमिनी बळकवल्या. त्यामुळं आज महाराष्ट्रातील महारवतनी जमीन जी होती ती अतिशय बोटावर मोजण्या इतपत लोकांच्याकडे राहिलेली आहे. म्हणून आज आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जो लढा उभा करतो आहे त्या लढ्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की 1972 नंतर ज्या जमिनी, या महारवतनी जमिनी ज्या ज्या लोकांनी बळकवलेल्या आहेत, धमकी दाखवून त्या जमिनी खरेदी करून घेतलेल्या आहेत, स्वतःच्या ताब्यात घेतलेल्या आहेत, त्या जमिनीच्या खरेदीपत्रांचे झालेले व्यवहार हे राज्य शासनाने चौकशी समिती नेमून तात्काळ तपासण्यात यावेत. ते आज अखेरपर्यंतचे सगळे खरेदी व्यवहार तपासण्यात यावेत. तसेच दुसरी मागणी आमची अशी आहे की महाराष्ट्रामध्ये 6 विभाग आहेत, म्हणजे 6 विभागीय आयुक्त आहेत आणि ही महारवतनी जमीन खरेदी विक्री करण्यापूर्वी विभागीय आयुक्त किंवा माननीय जिल्हाधिकारी यांची परवानगी आदेश घेतल्याशिवाय खरेदी विक्री होत नव्हती. पण या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असं घडलेलं आहे की या विभागीय आयुक्तांची, जिल्हाधिकाऱ्यांची कसलीही परवानगी आदेश न घेता खरेदी विक्री उपनिबंधकाला हाताशी धरून लाखो हेक्टर जमीन या बोगस बेकायदेशीर खरेदी दस्ताच्या आधारे आमच्या महार मातंग समाजाकडून काढून घेण्यात आलेली आहे, बळकवण्यात आलेली आहे.